मराठा समाजासाठी आरक्षण मिळावे ही माझी भूमिका पहिल्यापासून आहे. प्रस्थापितांनी या आदेशाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि सामान्य माणूस मनोज जरांगे पाटील यांच्या मागे लाखो लोक येत असून त्याचा सरकारने आणि राजनैतिक नेत्यांनी आदर्श घेऊन आणि या पाठोपाठ इतर समाजाचा देखील विचार करावा असे इम्तियाज जलील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सांगितले आहे.
एका छोट्याशा गावामधील सामान्य माणूस काय करू शकतो हा जनतेसाठी मोठा संदेश आहे. जरांगे पाटील हे सर्वसामान्य माणूस असून एका सामान्य माणसाच्या मागे लाखोंच्या संख्येने जनता उभी राहते, कारण जनतेचा राजनीतिक पुढाऱ्यांवरील विश्वास संपलेला आहे. प्रस्थापित सरकारला विचार करण्याची गरज असून त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे. माझी भूमिका सुरुवातीपासूनच मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी होती आणि आता प्रस्थापितांनी जो अध्यादेश काढला त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि इतर समाजाचा देखील त्यात विचार करावा असे NTVNEWS मराठीशी बोलताना खासदार इम्तियाज जलील यांनी सांगितले आहे. यावेळी शमीमभाई, जावेदभाई, अशोक सोनवणे, इम्रान बागवान, तेजोभाई आदींची उपस्थिती होती.
अ, मराठा संदर्भात जो अध्यादेश काढण्यात आला त्यावर आपली भूमिका काय?
हां हां नाही नाही मी मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे सुरुवातीपासून माझी ही भूमिका होती आणि हे जे झालेलं आहे याच्यामधून एक जे संदेश गेलेला आहे सरकारकडे आणि सगळं पुढाऱ्यांना, सगळं लोकप्रतिनिधींना, सगळ्या नेत्यांकडे जे की एका छोट्याशा गावाचा एका सामान्य माणूस फक्त त्याच्यामध्ये प्रामाणिकता होती. जरांगे पाटीलने जे करून दाखवलेले आहे एक खूप मोठा संदेश जातो याच्यातून की लाखोंच्या संख्येने लोक एका सामान्य माणसाच्या मागे कामुळे आलेले आहे, कारण त्यांचा विश्वास जे आहे ना, जे प्रस्थापित राजनैतिक पार्टी आहे, नेते आहे, त्यांच्यावर संपलेला आहे. आता ते जी आर काढलेलं आहे. मी त्यांना ज्या दिवशी हे झालं होतं त्याच दिवशी त्यांना अभिनंदन केलं होतं आणि आता त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आणि जे दुसरे समाज जे आहे ज्यांनाही काहीतरी असं मिळण्याचे हे आहे, त्यांना अपेक्षा आहे की आम्हालाही थोडासा सपोर्ट मिळाला तर आम्हीही पुढे जाऊ शकतो, त्यांच्या बाबतीतही सरकारने विचार करण्याची आवश्यकता आहे.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.